Prada या इटालियन फॅशन ब्रँडनं कोल्हापुरी चपलेची हुबेहूब नक्कल करून स्वतःच्या ब्रँडच्या नावासह बाजारात आणली आणि यानंतर कोल्हापूरसह संपूर्ण देशातून संतापाची लाट उसळली. अनेकांनी याबाबत आवाज उठवला आणि त्यानंतर त्याविरोधात Maharashtra chamber of commerce industry and ॲग्रिकल्चरनं तातडीनं प्राडाचे संचालक पेट्रिझो बर्टेली यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यांनी पत्रव्यवहारांना सकारात्मक प्रतिसाद दिलाय आणि ही कोल्हापुरी चप्पलच असल्याचं जाहीर केलं. महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी याबाबत माहिती दिली. यानंतर कोल्हापुरातील चप्पल व्यावसायिक यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. कोल्हापुरी चप्पल हा एक ब्रँड आहे आणि त्याची कॉपी करणं चुकीचं असून त्यांनी आता निदान ते मान्य केलं याच्यामध्ये समाधान आहे अशा भावना विक्रेत्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
इटलीच्या prada या कंपनीनं कोल्हापुरी चप्पलची कॉपी करून त्यांनी ती चप्पल त्यांच्या खरं तर ब्रँड म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध केली होती. एका फॅशन शोमध्ये त्या चप्पलाचं सादरीकरण देखील खरं तर झालं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती kolhapur चप्पलला मात्र कुठल्याही पद्धतीनं क्रेडिट दिलं नव्हतं आणि म्हणूनच संपूर्ण भारतभरातून या संदर्भातला संताप जो आहे तो व्यक्त होत होता. प्राडानं आपण हे चप्पल जे रॅम्प वॉक त्या ठिकाणी झाला होता त्या ठिकाणी जे कोल्हापुरी टाईपचं चप्पल दाखवलं होतं ते भारतातूनच त्या ठिकाणी आम्ही प्रेरित होऊन तयार केलं होतं, अशा पद्धतीची कबुली दिलेली आहे. खरं तर ह्या कबुलीनंतर कोल्हापूरकरांच्या आणि चप्पल व्यावसायिकांच्या खरं तर काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. काय नेमकं त्यांनी ही चप्पल जी आहे ती भारतातूनच आणि कोल्हापुरीच पद्धतीची आहे असं मान्य केलेलं आहे. त्यानंतर आता काय एक चप्पल व्यावसायिक म्हणून तुमचं प्रतिक्रिया असेल?
खरं तर काल जी न्यूज बघितली आणि खरोखर आनंद झाला की बाबा आपल्या कोल्हापूरचं नाव उज्ज्वल झालं आणि कोल्हापूर चप्पल म्हणून त्यांनी डिक्लेअर केलं काल, त्याच्याबद्दल त्यांचा आभारीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे करणं त्यांना भागच होतं, कारण हे हे आमची कला नाही, ही वडिलोपार्जित कला आहे आमची, ही पूर्वीपासून चालेल चालत आलेली कला आहे, त्यामुळे त्यांना देणं भागच होतं.
तिने हे दिलेलं हे योग्यच आहे. कोल्हापूरचं नाव हे द्यायलाच पाहिजे होतं. त्यांनी prada कंपनीनं त्यांचं नाव देऊन हे चुकीचं केलेलं, म्हणजे kolhapurichappal हे त्यांच्या नावानं लॉन्च केलं हे चुकीचं होतं. kolhapurichappal जर kolhapurichappal नाव दिलं हे बरोबर आहे.
खरं तर त्या कंपनीने जर आमच्याबरोबर व्यवहार केला तर आम्हाला आनंदच आहे आणि आमच्या इथून जर कोल्हापुरी चप्पल जर जगभरात जात असेल तर चांगलीच गोष्ट आहे आणि तिने आमच्याबरोबर हे करावं. बाकी लोकां कोल्हापुरी चप्पल हे ऑल ओव्हर इंडिया मिळते, असं नाही की हे कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरातच मिळते अशातला भाग नाही. कोल्हापुरी चप्पलचं डुप्लिकेशन बऱ्याच ठिकाणी होते, पण मेन मुद्दा असा आहे की कोल्हापुरी चप्पल कोल्हापुरातून जावी, आमचं एवढीच अपेक्षा आहे.
तुला आनंद आता होतोय, काल जी बातमी बघितली त्यांनी मान्य केलं.
शंभर टक्के कोल्हापुरी दणका त्यांना चांगलाच मिळाला आहे.
खरं तर यासाठी सोशल मीडियातून अनेकांनी आवाज उठवला, नेत्यांनी देखील आवाज उठवला होता, माध्यमांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल देखील होता. जगभरातल्या माध्यमांनी या संदर्भात आवाज उठवला आणि आता कोल्हापूर चप्पलच आम्ही त्या ठिकाणी बनवली आहे असं देखील त्यांनी मान्य केलं.
त्यांचं पहिला मनापासून आभार आहे आणि ही हस्तकला इथे आमच्या पूर्वजांपासून चालू आहे.
कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.